शिवसेना उद्धव ठाकरे गटाला बीडमध्ये हादरा. शिवसेना सह संपर्क प्रमुख अनिल जगताप यांचा पक्षाला जय महाराष्ट्र. वारंवार अन्याय होत असल्याने घेतला पक्ष सोडण्याचा निर्णय. 9 जानेवारी रोजी मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत शिवसेना शिंदे गटात करणार प्रवेश. शिवसेना उद्धव ठाकरे गटाला बीडमध्ये जबरदस्त हादरा बसला असून पक्षाचे माजी जिल्हाप्रमुख तथा विद्यमान सह संपर्क प्रमुख अनिलदादा जगताप यांनी पक्षाला जय महाराष्ट्र केलं आहे. निवडणुकीपूर्वीच दरवेळी मला डावलले जाते, कुठलेही कारण न देता पद काढून घेतले जाते. वारंवार असे होत असल्याने हा निर्णय घेतला असून महाराष्ट्रात अंधारे यांचे एकल्याने आता अंधार होत आहे. निष्ठावंत नेत्यांना डावलले जात आहे, हकालपट्टी केली जात आहे. यामुळे मी हा निर्णय घेतला आहे. 9 जानेवारी रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत मुंबई येथे शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश करणार असल्याचे यावेळी त्यांनी पत्रकार परिषदेतून सांगितले आहे.
विरोधात आहे. ज्यावेळेस ही मराठा आरक्षणाची भूमिका बीड जिल्ह्यामध्ये पेटली होती, त्यावेळेस मी उद्धव साहेबांना पत्र पाठवलं होतं की साहेब, परिस्थिती अशी अशी आहे आणि आपली परिस्थिती चांगली आहे, जिल्ह्यामध्ये आपलं वातावरण चांगलं आहे, म्हणून आपण काही बनवलं होतं. म्हणून अंधारे तर मराठा समाजाच्या विरोधात आहे, ते वारंवार तुम्ही टीव्हीवरच दाखवतायत आणि ते बोलतायत की जरांगे पाटील नाव काढून टाकावं. हे सगळे स्टेटमेंट जे तुम्ही बघितले ते आहेतच आणि ते मुद्दा त्यांच्या माध्यमातून तोच ते काढलं कारण नसताना.
दादा, तुम्ही
आता विधानसभेच्या निवडणुका तोंडावर आहेत.
तुमचे जे संपर्क प्रमुख आहेत ते गठोड्याचा व्यवहार करतायत.
तुम्ही विधानसभा लढण्यासाठी इच्छुक आहेत?
तुमचे संपर्क प्रमुख म्हणाले गठोड्याचा व्यवहार करतायत, तुम्हालाही गठोडं काही मागण्यात आलं होतं का? तसं तुमच्याकडे पुरावा आहे का?
नाही नाही नाही.
सांगणार आहात?
आता 2006ला मी जिल्हा प्रमुख झालो. त्याच्या आधी 5-6 वर्ष उपजिल्हा प्रमुख म्हणून मी काम केलं. माझ्या आयुष्यामध्ये हा प्रकार कधीच मला बघायला मिळाला नाही, पण अलीकडल्या या